<laughs> ये, टेकव तिकडे, मी आलोच फ्रेश होऊन. मम्मी, माझा मित्र आलाय ग.
अरे मावशी, नमस्कार.
नमस्कार.
बसा ना. हा काय फ्रेश होतोय का?
हो. काय म्हणतो आर्यन, कसा आहे?
तुमचा आर्यन?
हा.
अरे किती वायबार आहे तुमचा पोरगा मावशी. सिगरेट, दारू, बिड्या ऐकतच नाही, नुसता पोरींच्या मागे पळतो. गाडी घेतली की भुर, गाडी घेतली की भुर. ब्लॉगर म्हणतो स्वतःला आणि पोरींच्याच मागे पळतो, ऐकत तर अजिबातच कोणाचं नाही. आम्ही एवढे बोलतो आणि त्याला आम्हाला शिव्या देतो आणि शिव्या तर इतक्या घाण घाण देतो. आम्ही तर कधी कधी त्याला म्हणता, तुझ्यावर संस्कार आहे की नाही काही, एवढा काय बोलतो रे, पण ऐकतच नाही. पण इतका चांगला पोरगा आहे मावशी तुमचा, इतके चांगले संस्कार आहे, खूप ऐकून आहे हा. खूप चांगला पोरगा आहे, म्हणजे नवस तप केले असतील म्हणूनच मुलगा तुम्हाला भेटलाय. खूप छान आहे.
गप्पा मारताय, झाली वाटतं मम्मी तुझी एवढं ह्याच्यासोबत.
झाली, मस्त आहे तुझ्या मम्मीचं, हो, एकदम मस्त आहे. ओ मी काय म्हणतो ऐक ना, 8:15 वाजायला आले रात्रीचे, मी जातो घरी, तुम्ही
चालला पण. अरे जेवण वगैरे मम्मी, यायचं तू विचारलं ना जेवणाचं वगैरे.
मावशी, मी नंतर येईन तुमच्याकडे जेवायला. हा, घ्या तुमच्या मुलाची चांगली काळजी. चले, येतो.
चालला?
हा.
मम्मी, खूप चांगला दादा आहे, मला खूप सपोर्ट करतो तो मला. काय झालं, मारलं का बरं?
दारू पितो, सिगरेट फुकतो, मुलींच्या मागे पळतो, गाड्या उडवतो, हे संस्कार लावले का मी तुझ्यावर?
पण हे सगळं कोण करतं?
तू.
कोण बोलला तुला?
तो दादा बोलला मला.
अगं मम्मी, तू त्याचं काय ऐकते? तो काही पण सांगतो, थोडा सायकोपॅथिक आहे तो डोक्याने. तू त्याच्या काही पण नको ऐकत जाऊ बरं. थांब, तुला दाखवतो मी इकडे. हे बघ, बघ मम्मी, आता कसं करेल तो.
<laughs> मस्त भांडण लावलं बाप्पा.
मोगरा येईल आता त्याच्या अंगात.
रस प्यायला ये म्हणलं माय. आता कशी माय मस्त कुटी काढीन तुले.
तो आहे ना, मल्टिपल पर्सनॅलिटी डिसऑर्डर आहे त्याला. म्हणजे तो लोकांमध्ये अशा भांडणं लावतो ना, आम्ही पण मित्र मित्र जातो ना, तसंच भांडण लावतो. थांब, आता त्याचं रूप चेंज करेल. पागल आहे तो.
मला काय करणं आहे, चांगला कुटला पाहिजे त्याला बारीक धरी मुसळ्यासारखा.
हो रे.
बघ बघ बघ, केलं ना रूप?
हो हो हो.
चला बापा, पहिले ॲडून जाऊ, नाही तर आपणच कुटाय जाऊ. ऊर.
मला मारून बसली त्याच्यामुळे घागरा.
मारत अशील का त्याची माय त्याले?
बापरे, माझ्या पोराला बोलले रे राजा.
हा यार.
माझ्या सोन्याला बोलले रे काहीतरी.
का मारत नशील?